ए, काय करते का? तिथले पैसे दे मला जरा, केस कापून येतो जरा. केस लय वाढलेत माझे, जरा केस कापू दे मला.
पैसे? मला पार्लरला जायचं म्हणलं एक रुपया निघत नाही आणि तुम्हाला केस कापायला पैसे देऊ? दोन वर्ष मी केस कापली नाही ती. तुम्ही ठेवा की तुमची केस, बघूया कशी होती ती.
काय लागा जगा स्वांगत झालं, असं कुठं असतं बी तेव्हा?
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर.
अहो, ते मला समजलंच नाही की मतदान करायचं म्हणलं की अठरा वर्ष आणि लगीन करायचं म्हणलं की एकवीस वर्ष, असं कशा पाय बरं?
देश चालवणं एवढं अवघड नाही, तेवढं बायको सांभाळणं अवघड आहे. जिगर लागतं जिगर, कोणाचं पण काम नाही. म्हणून मी तुला सांभाळली. जिथं विषय गंभीर तिथं किरण खंबीर.
हो तर माहित आहे किती खंबीर आहे ते. काय बोलाय गेली आणि काय सांगून टाकलं मला.
बघा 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 कसा फुल टाइमपास चाललाय बघा. दोन मिनिटं पण नाही झाली मला तयारी करायला, फुल टाइमपास झाला, अर्धा तास चालू आहे बघा. अजून किती वेळ जाणार माझा मलाच माहित नाही.
हो.